8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16.
दुसरा कोणता केला?
ए
अर्धचक्रासन. कसं केला? सरळ अंगठे पकडायचे, सरळ जायचंय, बरोबर.
बाबू जवळ रे ना, बाबू जवळ रे ना थोडं.
परत उभं राहायचं, कमरेवर हात, मागच्या बाजूस वाकायचं. त्यांच्याकडे लक्ष द्या, तुमच्याच वर्गातली मुलं तुम्हाला करून दाखवतात. बरं मला याच्या आधी कधी झालेत का?
नाही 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 नाही.
झाले? ठीक आहे, मी दाखवते. खाली बसा, मांडी घालून बसा,
बाबू तू जवळ बस ना, जरा जवळ बस ना. ती कशी जवळ बसली, जा ना बस ना.
मांडी व्यवस्थित घाला. हात ओके. असं पहिले आपले हात आपल्याला सरळ ठेवायचे, आपल्या दोन्ही खांद्याच्या, ठीक आहे. खाली ठेवायचे, खाली, वरती नाही, खाली टेकवायचे. 1 2 3 4 5 6. करा. 1 2 3 4 5 6. करा. 10 सेकंद मोजायचे, मोजा. सोडायचे, कमरेवर हात द्यायचा, परत मागच्या बाजूस. समजलं? याला काय बोलतात? अर्धचक्र आसन. पहिला केला तो कुठला केला आपण? ताडासन, बरोबर. कळलं? आता आपण तिसरा घेणार. वज्रासन कोणाकोणाला माहितीये? कसं असतं? गुड. त्यामुळे काय होतं ते माहिती नाही माहिती. ठीक आहे, आपण आज करूया. आता आपले पाय सरळ ठेवा, बरोबर. वज्रासन मध्ये बसायचं जसं त्यांनी दाखवलं. बसा. आपल्या दोन्ही जे हात आहेत ते पोटावर ठेवायचे, पोटावर ठेवा. श्वास घ्यायचा आहे, बरोबर. श्वास घेतल्यानंतर श्वास आपण घेऊन ठेवायचा आहे, सोडायचं नाहीये. आणि नंतर श्वास सोडत खाली डोकं टेकवायचंय, पण हात तसेच ठेवायचे.
3 सेकंद हे करायचंय. 1, 2, 3. परत श्वास सोडत उभं राहायचं आपण, बरोबर? हे दोन्ही 2 ते 3 वेळा करायचे. करा. श्वास घेत, श्वास सोडत खाली, परत श्वास घेत वर उचलायचं. यामुळे काय होतं कोणाला माहिती आहे? अन्न गुड. अजूनही आहे. आपल्याला अन्नपचनाचा त्रास असेल किंवा गॅस, ॲसिडिटी, कोणालाही कंबरदुखी, पोटदुखी, पोटावर वाढलेली चरबी जी असते त्यांनी कमी होते. हेही तुम्हाला रोज सकाळी उठून लवकर करायचं, ठीक आहे. अजून कोणाला काय काय माहिती आहे? वज्रासनचे फायदे कोणाला माहिती आहे? आता आपण करणार आहोत गोमुख आसन. म्हणजे श्वास घ्यायचा, उजवा जो हात आहे आपला तो सरळ दिशेने वर घ्यायचा आहे. जो कान आहे त्याला स्पर्श, त्याला जॉईंट ठेवायचा हात, बरोबर? असंही होल्ड राहायचं आहे, श्वास घ्यायचा आहे. नंतर आपला हा जो पाय आहे त्यांनी वाकायचं आहे, कसं? असंही होल्ड राहायचं आहे. 1, 2, 3. परत आपली जी पहिलीच्या स्थितीत आपण होतो तेव्हा तसं आहे. आणि दुसरा कोणता केला? नाही आठवत. कोणता? हा, अर्धचक्रासन. त्यामुळे काय होतं? अर्धचक्रासन काय सांगितलं मी? आपला पाठीचा त्रास असतो, तुम्ही जे दप्तर घेता त्या ओझ्यामुळे तुमची पाठ दुखते की नाही? दुखते ना, त्यामुळे ते तुम्हाला आता रोज करायचंय, ठीक आहे. तुम्ही करू नका, आधी बघा,
आधी बघा, आधी बघा, ए आधी बघा.
ठीक आहे. दोन्ही पाय आपल्याला जवळ घ्यायचे, गुडघ्यात वाकवायचंय, पायात अंतर ठेवायचे, हात सरळ, आणि नंतर आपल्याला आपली पोट जो आहे पाठ वरती उचलायचं. या पोजमध्ये आपल्याला 10 ते 15 सेकंद होल्ड करायचं.
थांबा थांबा, आधी करू नका, पहिले बघा,
परत बघा, 3 वेळा असं करायचं.
आधी बघा.
करा. व्यायाम करण्याआधी आपल्याला काही अभ्यास असतो तो करावा लागतो.
तो कशा प्रकारे तो मी दाखवते. आपले जे हात आहेत ते कमरेवर ठेवून घ्यायचे. ही जी मान आहे ती आधी मागे वळवायची, होल्ड करायची 3 सेकंड, 1 2 3, सरळ, परत खाली 1 2 3, असे 2 ते 3 वेळा करा.
1 2 3.
वळवायचं. त्यानंतर आपली जी टाच आहे, टाच वरती करून 10 ते 15 सेकंद उभं राहण्याचा प्रयत्न करायचा. याने काय होतो, आपली जी हाईट आहे ती वाढवण्यास मदत होते. तुम्हाला जितकं टाचा वर करून उभं नसेल राहता येत तर तुम्ही सध्यापुरती असंही राहू शकता, कारण तुम्हाला आता सुरुवात आहे, बरोबर. टाचा खाली करू शकता, नंतर तुम्ही करू शकता, बरोबर. असे आपण 10 सेकंद मोजायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत पाय खाली ठेवायचे. असं 2 ते 3 वेळा करायचे. करा. 4 5 6 7 8 9 10. पुन्हा करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नाही माहिती आहे ना, ठीक आहे. पहिले उभे राहा, ठीक आहे. आपले जे दोन्ही हात आहेत ते कमरेवर ठेवायचे आणि नंतर पायाचे जे अंगठे आहेत ते पकडण्याचं, अंगठ्यावर उभं राहणं माहिती आहे ना, अंगठे पकडायचे आणि सरळ राहायचं.
लावून घे, लावून घे, लावून घे.
बरोबर. हे पण 10 सेकंद राहायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सोडायचं. कमरेवर हात ठेवायचं. आता मागच्या बाजूस वाकायचं. 1 2 3 4.
आरामात आरामात, जास्त ताण नका.
जमत नसेल तर.